ओय, कोण रे दगड फेकणारा? जाय. ओय, कोण रे दगड फेकणारा? जाय. समोर ये ना.
तर हाच तो व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. हाच तो व्हिडिओ आहे मंडळी. या व्हिडिओच्या मध्ये आपण ऐकू शकत आहोत की काही मंडळी हे डीजेवरती बसलेले मंडळी हे शिव्या देतानाचा प्रचंड मोठा गदारोळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. आम्ही तुम्हाला हा आवाज ऐकवू शकत नाहीत, कारण यामध्ये प्रचंड मोठमोठ्याने शिवीगाळ केल्याचा आवाज येतोय. त्यामुळे या व्हिडिओला आम्ही म्यूट करून हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो आहोत. हाच तो व्हिडिओ आहे ज्यामुळे मातोरी गावामध्ये वाद निर्माण झाला, दगडफेक झाली आहे अशी प्राथमिक माहिती सध्या समोर येते आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हाच तो व्हिडिओ आहे ज्या व्हिडिओवरनं मातोरी गावामध्ये वाद पेटल्याची घटना सध्या समोर येते. दिव्य मराठीने बातमी प्रसिद्ध केली आहे. जरांगे पाटलांच्या मातोरी गावात दगडफेक, डीजेवरून वाद झाल्याची प्राथमिक माहिती, दुचाकी फोडल्याची घटना समोर येते. ही इमेज तुम्ही पाहता आहात, दुचाकी फोडल्याची ही घटना सध्या समोर येते. शिरूर तालुक्यातील मातोरी गावात दोन गाव गटामध्ये वाद झाल्याने दगडफेकीची घटना घडली आहे. गावातील अनेक दुचाकी फोडल्याचं सांगितलं जात आहे, तर गावातील एका डीजेचं मोठं नुकसान झालेलं आहे. या घटनेनंतर गावात तणावाची स्थिती निर्माण झाली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे गाव मनोज जरांगे पाटील यांचं मूळ गाव आहे. या गावात असा वाद नेमका कशामुळे घडला याची अद्याप माहिती समोर आलेली नाही आहे. मिळालेल्या माहितीनुसार OBC आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले लक्ष्मण हाके आज भगवानगडावर जाणार होते. त्यामुळे या भागात विविध ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेले होते. जागोजागी सभा देखील आयोजित करण्यात आलेल्या होत्या. हाके यांना पाडळशिंगी येथून घेण्यासाठी तिंतरवणी, माळेगाव, पारगाव या ठिकाणचे ग्रामस्थ पाडळशिंगीकडे निघाले होते. त्यांनी सोबत आणलेल्या डीजेवर मातोरीत आल्यानंतर दोन गाणे वाजवले गेले. काही लोकांनी याला विरोध केला असता त्यामुळे मातोरी ग्रामस्थांनी त्यांना डीजे घेऊन जाण्याची विनंती केली. मात्र काही तरुणांचा वाद सुरू झाल्याने दगडफेकीला सुरुवात झाली असं सांगितलं जात आहे. या डीजेचं नुकसान झालंय, तसं दुचाकीचं देखील नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या घटनेची माहिती मिळताच गावात तणावाची स्थिती निर्माण झाली होती. दरम्यान रात्री उशिरापर्यंत गावात शांतता असल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, महाराष्ट्र टाइमने देखील ही एक बातमी प्रसिद्ध केली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मातोरी गावात दगडफेक झाल्याचं समोर आलंय आणि दगडफेक झाल्याने गावात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. लक्ष्मण हाके यांच्या स्वागतासाठी जात असलेली वाहनं अडवल्याचा आरोप करण्यात आलाय. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी रवाना झाले. तर नेमकं काय घडलंय? OBC आरक्षणासाठी उपोषणाला बसलेले लक्ष्मण हाके भगवानगडावर जाणार होते. त्यांना पाडळशिंगी येथून घेण्यासाठी तिंतरवणी, माळेगाव, पारगाव या ठिकाणचे ग्रामस्थ डीजे लावून त्यांना घेऊन येणार होते. मात्र मातोरी ग्रामस्थांनी हाकेंना आणण्यासाठी निघालेल्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाल्याचं सध्या समोर येत आहे. तर मंडळी, आपण तो व्हिडिओ जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.